कशा पोट्टो, लय जणाले विचार पडला असन की बा हे असा कसा काय करू राहिला, म्हणजे यूट्यूब चॅनल काऊन खोललं. तर तसं काही नाही आहे, ते प्रायमरी गोल तर राहतेच आपला पैसे कमावासाठी, पण त्याचा एक अजून उद्देश होता की बा मी जसा विचार करू राहिलो तसे बाकीचे विचार करू राहिले का बा पोट्टे, माझ्यासारखा सगळेजण विचार करू राहिले का, का आपणच एक नमुने हाव हे असे विचार करू राहिलो, दिमाग फोडू राहिलो. आता पोट्टे जुळू राहिले, कमेंट करू राहिले, लाईक करू राहिले, ते वाटते आपल्याला की नाही बा आपण एकटं नाही आहो, माझ्यासारखे गप पोट्टे आहे. तर ते एक गोष्ट चांगली वाटते की नाही बा आपण एकटं नाही आहो. बाकी याच्यासाठीच व्हिडिओ काढू राहिलो, बाकी असं काही वेगळं काही सांगायचं नाही आहे मला. फक्त तेच एक गोष्ट सांगायची होती की बा पैसे तर कमावाच लागते सगळ्याले, असं नाही की बा बिना पैशाचं चालते म्हणून घर. पैसे सगळेच जणं कमावते आणि आपल्यालाही कमावं लागन. पण ते पाहायचं होतं की बा पोट्टे आहे का आपल्यासारखे, तर लय पोट्टे जुळू राहिले आता, सांगू राहिले की नाही बा बरोबर आहे, कमेंट करते तर चांगलं वाटते आपल्याला. वाटते नाही आपण एकटं नाही आहो, आहे पोट्टे सोबत. तर बस हेच सांगायचं होतं, बाकी काय, बाकी आपलं जीवन चालू आहे ते चालू आहे. चला मग एक व्हिडिओ टाकीन मी, चला.